हो हे व्हॉट्स गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाली, नाश्ता पण झाले गाईज आणि सकाळी निवांत बसल्या, कंटाळा आले. आणि गाईज आज चालल्या घरी, खरोखर चालल्या घरी. तर घरी काही ना, असंच चाललं थोडासा, कॉलेज पण आहे आणि असंच चाललं आणि घरी निघतच चाललो. तर आज जाईन थोड्या वेळानं. गाईज आता आई, मम्मीची मावशी, मावशीच ना मावशी आता हाय असा हां.
हाय हाय हाय.
तर मना तर ब्लॉगमध्ये जे बोलतो मना कवाच जेस ना, मना कवा दिसत ना जाव कवा, बरोबर ना?
हं, बरोबर बरोबर. तू कवा येतच नाही ना इथं.
ब्लॉग बघतो, ब्लॉग बघतो माझा, कसं वाटतं?
हो, बघतो ना. मस्त वाटतं.
हां, कालच्या पार
कालचं ना बघला, बरेच बघलं. गणपतीन गेलो तेव्हा बघलं जाम.
गणपतींक होता मग, गणपतींक होता मग,
हा, तुम्ही इथं ना शिंगा उखरलेल्या, पावभाजी बनवलेली, नाचत होती गौरींच्या दिवसची रात्री.
मग गणपतींचा नव्हता, गौरींचा होता.
मग काहीतरी ना तो गौरी गणपती.
बरी आहेस ना?
हं?
आणि मावशी, मावशीत ना, मावशी कशी आहेस?
मावशी.
ब्लॉग बघते का माझा? अरे
किती वाजता बोलू? 1 वाजता ना?
आम्ही जेवलो तर आम्ही जेवू कावा.
1 वाजता, 1 वाजता घराच्या जेवायला.
दीडला बोला, दीडला, दीडला.
गाईज ही हाकलतान म्हणा, ही मामी आहे ना,
ते नाना म्हणलं ना त्यांनी आणायचं तोडतं बघ कसा.
नको जाऊ, नको जाऊ.
ही मामी आहे ना हाकलतो आई.
नाही नाही नाही, तू वाजता जा.
तर रिक्षावाले मामाला फोन केला होता, यायला न्यायला आहे. कोणला फोन केला सांग आता?
तुम्हीच चांगला मला, तुम्हीच चांगला.
ना ना, कोणला फोन केलता? कोणला फोन केलता?
वाईट दीदीने मला चांगला बोलतो फोन कर.
काही ना दिदी दिदी ही मामी आहे ना काही, ही म्हणा हाकलायला निघले.
अरे दीदीला विचार ना तू.
आल्या चौशी बोलतो घरात जा, आल्या चौशी बोलतो घरात जा, घरात जा.
नाही नाही नाही, यो खोटा बोलतो. मी काय सांगते, ते जाऊ द्या, आपण एक मुलगी बघू, याला लग्न करून देऊन टाकू, तिथेच घरजावई करून टाकू याला.
आम्ही तोडलं नाही, पिशवी दे नाही बाजार.
काहीच नो मुलगी, टाईम आहे लग्नाला, बरोबर ना? टाईम आहे ना मावशी?
माझं करायचं 2
ए आई, ए आई, लगीन करतो माझा लगेच, टाईम आहे ना लग्नाला.
जा दूर दूर बांधले, जा लवकर. नको. टाइम.
इजा करतो 2 वर्षां,
हिचा करू मग.
दोन वर्षां
4 वर्ष, 2 वर्ष, हिचा करू मग तुझा करू.
ना, मग दादाचा करू.
किती वर्षांनी जा?
आई इजा करून दादाचा करू, माझा बघू मग नंतरला.
आता पुढच्या वर्षी. हो.
ऐ, पुढच्या वर्षी जा लग्न.
ना 2 वर्ष थांब जरा ते.
4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष,
तुझा
सुवर्णाचा नाद आहे मला.
लास्ट 6 वर्ष, लास्ट 6 वर्ष, 6 वर्ष मला लगीन करायचं सगळ्यांनी या.
दादाचा लास्टला बघू, माझा लास्टला माझा. Prasad boy, Prasad boy.
6 वर्षां करायचं, मी आता आमंत्रण देतो सगळ्यांना, सगळ्यांनी या, पक्का नाचायला.
आता इथं आलतो या आईच्या इथं पाया पडायला, म्हणजे मामाची मामा घरांना. आई कशी आहेस?
हा, ठीक आहे.
आणि बाप्पांचं दर्शन घेतले. ब्लॉग बघतो का माझं?
हो, बघते रोज.
<laughs> कसं वाटतं?
रोजच. छान.
बरं आहेत ना?
हो, मस्त.
तर गाईज आता इथं
रात्री बसल्या मुला बघतात ना. रुपेश मामा दहीसरला गेले.
चला मग येतो आम्ही.
या.
जेवण करा थोडा थोडा.
नाही, जेवायला नको, चाललो.
थोडस.
तर गाईज चाललो आता. तर आता थोडा गावात होतो, आता आल्यावर घरी. शेठ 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 असा शेठ
अजून पेटवलं, अजून लाईटी पेटवून ना. कालोखात दिसत ना. होय होय, इकडे बघ वै तू इकडे बघ.
शेठ आली आली ली अली माझ्या लिली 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 ओ माझ्या लिलू लु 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 लु.
काय वाटतं तुम्हाला?
काय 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 आलो ना आलो ना आलो ना आलो ना आलो ना आलो ना आलो ना. अरे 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 हो अरे हो अरे हो आली. ली बाय बरी आहेस, बाय बरी आहेस, बाय बरी आहेस, बाय बाय बरी आहेस, बरी आहेस, बरी आहेस. ओले बाबा बाबा बाय बरी आहेस, बाय. सो गाईज मगाशी आलो घरी आणि बॅक टू the work, म्हणजे बाटलो होतं <laughs> गावात सोडलं, आल्या लगेच बाई बसलो पण ना जर लिलीजवळ बसलो थोडं 2-4-5 मिनटं बसलो त्या लिलीजवळ. मग नंतर गावान बाटलं सोडलं आणि आता चाललो आपल्या नवीन घराकडे. किती दिवस गेलो होतो तिकडं, गणपतीच्या आधी गेलो भाई, तसं गेलोच ना. तर बघू तिकडं काय प्रोसेस झाले. गणपतीने गेलतो वाटतं एकदा, 10 दिवस झालं गेलो ना. चला दाखवतो. हो वाय ओ वाय, हाय दिसतं नुसतं बांबू, नुसतं बांबू. क्लोज जाऊन दाखवतो तुम्हाला, थांबा. सो गाईज जसं का तुम्ही बघू शकतास पूर्णपणे बांबूच बांबू दिसतात, बांबूच बांबू, बांबूच बांबू, बांबूच बांबू. तर गाईज मी वरती जाऊन दाखवतो, कारण की इथं खालती काय माहिती आहे का, फक्त बांबू आहेत, दुसरा काहीच ना. खालती मी बघाल सिर्फ बांबू गाईज, सिर्फ बांबू, दुसरा काहीच खालती तुम्हाला दिसणार पण ना, समजणार पण ना. तर वरतीच जाऊन दाखवतो. आणि सीडी टेम्पररी बाय सीडी, सीडी बाय टेम्पररी. ओ बाई साहब, आयच्या गावात. ओ बाय बघाच आहे, मी बघायला होता. मी एक कोपरा जातो.
कोपरा धरतो मी. हां, 1 2 3. गाईज, झाले पूर्ण काम वरचा, म्हणजे आता पूर्ण काम नाही आला, फक्त हे जे प्लाय आहेत ते लावून झाले. ही आपल्या दादाची रूम, देवघर, त्या साईडला बॅल्कनी, अगेन रूम आणि किचन किचन किचन. ही बाबा, संभाल के चलो गाइज. किचन, आपली बाल्कनी गाईज केवढी कमी केली माहिती का? हां, एवढी. तिथून तर इथपर्यंत होती, इथपर्यंत, तिकडून तिथून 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 इथपर्यंत, इथपर्यंत बाल्कनी होती. मी बोललो कला बाल्कनी आवरी मोठी पाहिजे. हो, आवरीच होती या कॉलमच्या इथून तिथून ते एवढी बाल्कनी रास मोठी होती. अख्खा एक रूम बसला असता, म्हणजे बेड बसेल अख्खा एक. आणि आपला बेडरूम्स या साईडला शिड्या आहेत तिथं, कॉमन वॉशरूम, गॅलरी, अपना बेडरूम, अपने बेडरूम का भीती वाटत थांबा एक मिनिट. हां, ये अपने बेडरूम का वॉशरूम. आवरच हो, आवरच लाईन मारलो आणि लाईन घेतल्यावर अपने बेडरूम का वॉशरूम. लाईनच्या साईडला आलो. अपने बेडरूम का वॉर्डरूम, म्हणजे इथं आहे ना मग कपाट राहील, कपडे ठेवला एक रूम टाईपमध्ये आपला इथे, म्हणजे या बाजूला. हां, या कपडे ठेवायला एक रूम राहील माझा. हा वॉशरूम, बाथरूम. आणि इथून असा लगे असा बाहेर आले, असा काय चालले नजारा. अरे इथं स्विमिंग पूल आहे, पोरा पावतो स्विमिंग पूल आहे, मजा करा पोरांनो. असं बोलायचं घर झाल्यावर, कारण की स्विमिंग पूल मागं आहे. तर काहीच काम झाले भरपूर, म्हणजे भारी वाटतात ना. मला व्हिडिओ नाही दिसणार ना, म्हणजे ज्या तुम्ही ब्लॉगमध्ये बघता ना आता, त्यात मला असं दिसणार नाही ना. तर समोर आलं बघाल, वा काय दिसतं. बस सुकून, सुकून का दुसरा नाम सुना है यही है वो. तर आज काम बंद आहे, कारण की आज आपले मेस्त्री आहेत ते काहीतरी पूजा केली, म्हणजे आपल्या इथंच काहीतरी पूजा केली, कसली केली पप्पा बोललो काहीतरी, मला लक्षात नाही आता. तर पूजा केली आहे कसली तरी, आणि आज काम बंद आहे. आणि उद्या असून वाटतं दोघं तिघं चौघं काहीतरी आहेत, पोरं तिघं चौघं काहीतरी आहेत, म्हणजे दोन जण अजून वाढल्यान काम करायला. आता इथं फक्त साईडला ते ठोकायचं राहतील, मग लगे वरती सरायचं काम येईल. हा एक आहे, आणि वरती पप्पाचा हा आहे, दीदीचा I think, दादाचा. खालती फक्त एकटाच राहणार.
फक्त काय माहिती आहे का, खालती आलं तर खायला खायला ठेवा, वरती खायला आणू नका, <laughs> मला भेटणार ना. तर काहीच तुम्हाला आता नसेल समजला तर आपलं ब्लॉग बघत राहा, रोज अपडेट देतो आम्ही. आता तर आल्या मामाच्या इथून रोज अपडेट देत राहीन तुम्हाला, काय कसा काय. तर नक्की गाईज आपले ब्लॉग बघा, कमेंट करा कसं बाबा ब्लॉग वाटतं ते पण कमेंट करा गाईज. बाकी कौशी भंकस करतो तुम्ही पुरं स्किप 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 केला असेल, नसेल केला का काय माहिती, केली का ना तुम्ही स्किप केला असेल मला असं वाटतं. काय ला तर गाईज असं आहे, मी काय म्हणतो, आपले ब्लॉग बघत राहा नेहमी. आणि धन्यवाद ब्लॉग पाहण्यासाठी, सॉरी बघण्यासाठी, पाहण्याला बघण्यासाठी. खाली मला समजवलं असतं पण ह्यात काही समजणार ना. हे बघा इथं पूजा केली, इथं पूजा केली, पूजा इथं केली, लोखंडाची पूजा केली काहीच, लोखंडाची पूजा. पूजा पूजा गाईज आज असाच आहे ब्लॉग बघत राहा बस. मगाशी घरामध्ये आलो आणि आता चाललो, आज चाललो हां इकडं गणपती विसर्जन होणार आज 10 दिवसाचे, तर चाललो तिकडंच. तर चला तुम्हाला मी दाखवतो, मी पण नेतो तुमच्यासोबत, माझ्यासोबत तुम्ही या, दाखवत होतो कोणतं कोणतं गणपती ते मला माहिती नाही गावात, म्हणजे माहिती आहेत बऱ्याच लोकांचं, पण अर्ध्यांचं माहिती नाही 10 दिवसाचं कोणतं कोणतं आहेत. तर ब्लॉगमध्ये दाखवतो कोणतं कोणतं आहेत, कोणतं कोणतं ना. तर आता इथून निघणार आहेत दिनेचा संचयतून, तिकडंच चाललं आता, बघू पुढचा पुढं.
काही रंगवारंग सुरू केले प्रमोद. बोलता वहिनी? हा? बोला आता काय बोलता. जाऊ दे, जाऊ दे. बोला आता काय बोलता, दोन शब्द बोला ना.
काय बोलता?
आमची आजी आहे बरोबर.
काय बोलता? परत बोला, परत बोला.
ते मी बघते काय ना मोबाईलला तुझं येतात ना.
बघता का? कसं कसं वाटतात?
मग म्हणून आता सांग, मस्त वाटतं म्हणून आता ही बरं आमची आजी आणले उचलून.
गाईज, आमची आजी तर काही चाललं तल्यावर.
आजीला घेऊन बनवून.
आजीला घेऊन, आजी दादा सोबत होतो माझे. ए गवलं गवलं. हाय करा, हाय करा. हॅलो. रंगवतो भाई सगळ्यांनी. जो जो प्लेन दिसेल त्याला रंगवतो. काका राहिलं, काका राहिलं. रंगोला रंगोला. काय बोलता? बोल.
Hello guys. So guys, welcome to my vlog.
बाबा बाबा.
Sir, big fan, sir. Big fan, sir. Big fan.
जो कोण आहे? दादा आहे. दादा दादा आहे का नाही?
Bye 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 bye. चल येस ना, चल चल चल.
बाप्पा लाईट आहे ना.
काय बोलता आता? तू बोल घेते.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. सो गाईज, आता मी बापदेवाशी फिरून आलो, कारण की तल्यावर जायची आज माझी इच्छा नाही. थोडं पाय दुखतो ना थोडंसं, आणि प्रमोद म्हणून गुलाल गुलाल गेलं थोडा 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 थोडा. तर आज 10 दिवसांचे बाप्पांचा विसर्जन झाला. आता पुढच्या वर्षी डायरेक्ट गणपती बाप्पा येणार. तसं आता आहेत 14 आणि 21 दिवसाचे, पण हे 10 दिवसाचे, 1.5 दिवसाचा, 5 दिवसांची गोष्ट वेगळी असतं. गेले बाप्पा, काहीच नो वर्ड्स. तर आलो घरी मी, पहिले आंघोळ करतो, म्हणजे आंघोळ करायची इच्छा ना, बाप्पा शिवाय येतील ना, तर शिवाय नाही म्हणजे बोलतील आंघोळ कर. तर बघता काय ते करता, पहिले कपडा चेंज करता. तो काहीच मगाशी आलो बाबांशी, म्हणजे विसर्जनच्या इथून बापदेवाशी, आणि आता मम्मी गेली बाहेर. मम्मी कुठे गेली ती? काय मम्मीचा तोंड बघा,
मम्मी बोल, बोल बोल, जोरात बोल, आवाज नाही, बोल बोल जोरात.
2 सलाईन लावल्या, तोंड असं होतं. ना तो तिकडे बसलेला होता. गाईज माझा ब्लॉग ठेवला बाय the. तर हां, मम्मी गेली डॉक्टर. मम्मीची 2-3 दिवस झाले तब्येत बरोबर ना. आपण तिकडे गेलतो का दर्शन म्हणजे पाया पडायला गेलतो पप्पांच्या बरोबर, तेव्हाच त्या दिवशी घरी आले ना, त्या दिवसून तब्येत खराब आहे म्हणा. काल समजले फुल बेकार बोलतं, ताप आलता, थंडी आलती. आता आता सुसू सुसू करतं.
आणि हाताला दोन पट्ट्या लावल्या, दोन सलीन लावले बापाने.
तुला पाहिजे का नको?
हो दे ना, म्हणा का नको, टाका ना, म्हणा का नको.
मला काय माहिती तुला का नको.
आणि गाईज
हातान खा, हातान पी, असं असं पी. अरे बोलशील ना, पुसायला लावशील.
थोडं सूप आणले मॅडमला. मॅडमला सर्दी आली म्हणून थोडा सूप भेटले.
मला पुसायला तू मला नको.
गाईज, सूप पिऊन घेतो.
मन मन पटेशील.